बुलढाणा जिल्ह्यात ग्रामसेवकांच्या मुजोरीमुळे कामगारांची अडवणूक होत असल्याचा गंभीर आरोप होतोय. आझाद हिंद शेतकरी संघटना आणि इतर संघटनांनी याविरोधात आज जिल्हा परिषद प्रशासनासमोर धरणे आंदोलन करत निवेदन सादर केले.(बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान) कामगारांना प्रमाणपत्र देताना टाळाटाळ करणाऱ्या ग्रामसेवकांवर तात्काळ कारवाई करावी, तसेच ग्रामसेवकांना स्पष्ट आदेश देण्यासाठी स्वतंत्र परिपत्रक काढण्याची मागणी करण्यात आली आहे. काही ग्रामसेवकांनी तर कार्यालयाबाहेर कामगार प्रमाणपत्रासाठी भेटू नये असं फलक लावल्याचे आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे असंख्य गरीब कामगारांच्या मुलांच्या शिक्षणावर परिणाम होत असून शासनाच्या लोककल्याणकारी योजनांपासूनही हे कुटुंब वंचित राहत असल्याचा आरोप करण्यात आला. जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी आशिष प्रभू पवार यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन चर्चा केली. मागण्यांच्या पूर्ततेसाठी संबंधितांना आदेश दिल्याचं आश्वासन दिले. यावेळी ग्रामीण भागातील रस्ते, पिण्याचे पाणी आणि साफसफाई संदर्भातही तातडीनं कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. आंदोलनात आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील, जिल्हाध्यक्ष विजय साबळे पाटील यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.